तर नमस्कार बहिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी. तर तुम्हाला तर माहितीच आहे, मार्गशीर्ष महिना नुकताच चालू झालेला आहे. नुकताच म्हणजे नुकताच मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. आणि मार्गशीर्ष महिना तर तुम्हाला तर माहिती आहे, गुरुवार दिवशी आपण पूजा मांडत असतो, उपास करत असतो. आणि मार्गशीर्ष महिन्यात काय 4-5 गुरुवार येतील, त्या दिवशी आपण पूजा मांडत असतो, उपास धरत असतो. कधी कधी 4 गुरुवार येतात, कधी कधी 5 गुरुवार येतात. तर ह्या वेळेस तर 4च गुरुवार आल्यात, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर मी काय करत असते माहिती का बहिणींनो, जर वेळेस मार्गशीर्ष महिन्यात ना जर वेळेस जी आपण विणी आणत असतो ना विकतची, तर मी विकतची विणी कधी आणत नाही, मी फक्त फुलं घेऊन येते विकतचे आणि घरीच विणी बनवत असते. कारण की 40 रुपयाला विणी असते किंवा 50 रुपयाला, कुठं 30 रुपयाला अशी विणी असते. तर त्या पैशाचा काय प्रश्न इथे येत नाही की तिला का असताना विणी आपण घेऊनच येत असतो. पण माझं म्हणणं कसं आहे की घरी आणायचे फुलं आणि घरी विणी तयार करायची. तर मी काय केलं माहिती का, मला 30 रुपयात एवढे फुलं 30 रुपयात भेटलेत बघा तुम्ही. तर शेवंतीचे फुलं आहेत हे, तुम्ही म्हणता कशाचे फुलं आहेत, तर शेवंतीचे फुलं आणलेत मी. आणि 30 रुपयामध्ये मला टोपली भरून फुलं आलेत. 40 रुपयाला विणी होती, घ्यायचा काय प्रश्न नाही, घेतोच आपण विणी कितीला जरी असली तरी. तर मी काय म्हणलं, 30 रुपयाचे फुलं येतात ना, मग पावशेर फुलं होते 30 रुपयाचे. मग म्हणलं ठीक आहे का काकू, मला 30 रुपयाचे फुलंच द्या तुम्ही. मग मी फुलं आणले. माझं म्हणण्याचं कारण काय असतं की ह्याच्यात विणी होईन तर होईन, आणि जेणेकरून आपल्याला पूजा झाल्याच्या नंतर तिथं फुलांची रांगोळी काढायला, साईडने फुलं ठेवायला, देवांपाशी फुलं ठेवायला भरपूर फुलं होती एवढे, म्हणून मी पावशेर फुलंच घेऊन आले. आता ह्याच्यापासून मी वेणी तयार करणार आहे आणि वेणी तयार करूनच्या करून आपल्या शिल्लक फुलं राहणार आहेत. मग त्यापासून आपण शिल्लक फुलं राहिले का आपण घरातले दुसरे पण देव असतात आपल्या घरात, त्यांना हार बनवायचे आणि अजून शिल्लक राहतातच ते पूजेच्या टायमिंगला मांडायचे आणि शिल्लक राहिलेली रांगोळी काढायची, असं माझं म्हणणं झालं. म्हणून त्याच्यामुळे मी 30 रुपयाचे पावशेर फुलं आणले. कारण की म्हणलं 30-40 रुपयाचे एक वेणी घेऊच तर आहे ना, म्हणलं डायरेक्ट आपण फुलंच घेऊन जाऊ, म्हणजे सगळ्या देवांना उपयोगी येतील. कारण की आपल्या घरातले बी देव असतात, आपण 30-40 रुपयाचे एक विणी आणणार, फक्त आपण जे महालक्ष्मीची पूजा मांडत असतो त्या नारळावर फक्त आपल्याला ठेवायला होय. पण आपण जे करून फुलंच आणले ना तर आपल्या सगळ्या देवांना हार पण होतील आणि पूजेला मांडायला पण होतील. त्यामुळे मी 30 रुपयाचे शेवंतीचे फुलं घेऊन आले. तर किती फ्रेश फुलं आहेत बघा तुम्ही, वेगवेगळे कलरचे असतात बघा, गुलाबी असतात, एकदम डार्क गुलाबी असतात, एकदम पिवळे असतात बघा सूर्यफुलाने, आणि हे फिकट पांढरे पण असतात, जरा फिकट पिवळे पांढरे मधनं. तर मी हे घेऊन आले, ह्या कलरचे फुलं घेऊन आले आणि एक गुलाबाचं फुल आणले, त्याच्या मी पाकळ्या करून ठेवल्या, त्या बी दाखवते मी तुम्हाला. तर एक गुलाब घेऊन येऊन त्याचे पाकळ्या केलेल्या आहेत मी असे सुट्ट्या सुट्ट्या, जेणेकरून आपल्याला विणीत टाकायला उपयोगी येतील हे. तर तुम्हाला तर मी बघितलंच, गुलाब घेतलंय, शेवंतीचे फुलं घेतले आणि एक कैची घेतली.
एक दोरा घेतलाय आणि हा घेतलाय वरवंटा. तर तुम्ही म्हणता ताई तुम्हाला वेणी बनवायची आणि वरवंटा कशाला घेतलाय तुम्ही? तर वरवंटा कशासाठी घेतलाय माहिती का? ज्या टाइमला आपण वेणी बनवत असतो ना त्या टाइमला हा वरवंटा आहे ना लय उपयोगाचा आहे आपल्या, लय म्हणजे लय उपयोगाचा आहे. त्यामुळं ह्याच्यापासूनच आपल्याला वेणी तयार करायची, ह्याचाच उपयोग होणार आहे वेणीत जास्त. मग आपण काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा तर आहे ना हा दोरा घ्यायचा आहे. तर दोरा तुम्ही कसला बी घेऊ शकता बरं का, लोकरीचा दोरा असतो ना तो सुद्धा चालतो, सुती दोरा असतो तो सुद्धा चालतो आणि असला दोरा असतो तो बी चालतो. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचंय, आता आपल्याला समजा एवढी वेणी बनवायची तर तुम्ही तो दोरा बघू शकताय. इथं मी गोदडी शिवायचा जो दोरा असतो ना तो घेतलाय, तुम्ही कोणता घेऊ शकताय. फुलांवर फुलं विकणाऱ्यांकडे नसतो का तसला दोरा असतो सुती जाड, तो पण घेऊ शकताय तुम्ही. आणि हा गोदडी शिवायचा पण दोरा घेऊ शकताय, फक्त मशनीचा दोरा घेऊ शकत नाही तुम्ही. कोणता बी घेणं म्हणजे मशनीचा घेऊ शकत नाही, लोकरीचा पण दोरा चालेल पण मशनीचा काय घेऊ नका माहिती का, कारण की मशनीचा दोरा एकदम कच्चा असतो. ज्या टाइमला आपण वेणी बनवायला चालू करू ना त्या टाइमला असा दोराला ताण पडला का तो दोरा तुटणार आणि वेणी बी आपली खराब होणार, मग वेणी बनवता येणार नाही आपल्याला. त्यामुळे आपल्याला करताना काय करायचंय की असा दोरा घ्या, गोदडी शिवायचा किंवा लोकरीचा पांढरा दोरा घ्या. तर मी आता आपल्याला एवढी वेणी बनवायची, आपल्याला जितकी वेणी बनवायची ना तेवढा दोरा घ्यायचा आपल्याला. तर आम्हाला एवढी वेणी बनवायची, तर मी ह्या दोराला काय करणार आहे, असं चार पदरी दोरा घेणार आहे बरं का. तर बघा तुम्ही इथे मी एवढ्या चार पदरी दोरा घेतलाय. तर आपल्याला काय करायचंय, हा दोरा आहे ना कट करून घ्यायचा. तर हा बाकीचा दोरा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे साईडला आणि ह्या दोराला आपल्याला नीट करून घ्यायचा आता. तर हा टोक ह्या टोकाला जॉईंट करायचा. तर बघा असा जॉईंट करायचा आपल्याला. आता तुम्ही म्हणता डबल दोरा का घेतलाय, तर आपल्याला का डबल घ्यायचा चार पदरचा, का तर आपल्याला विणी करता येईल डबल दोरा येणार आहे असा. आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं माहिती का, हे असा दोरा करून घेतला ना तर आपल्याला हे वरवंट्याला हे असा दोरा करून घ्यायचा. कारण की वरवंट्यालाच का करून घ्यायचं आपल्याला असं, का तर वरवंटा आहे ना जाड असतो आणि आपण ज्या टाइमला विणी ही करल ना त्या टाइमला आपल्याला विणी व्यवस्थित बांधता येईल. तर बांधण्याची सोपी एकदम पद्धत आहे, एकदम म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे, लय काय अवघड शिरायची गरज नाही तुम्हाला. तर तुम्हाला मी दाखवते, आपल्याला अगोदर असं वरवंट्याला आहे ना असा दोरा हे करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं एक गाठ द्यायची, त्यामुळे मी चार पदरी दोरा घेतलाय. आणि इथं ढिल्ला सोडा जेणेकरून आपल्या वरवंट्यातनं दोरा काढता आला पाहिजे, आणि जरी फिटिंग झाला तरी आपण कट करून घेऊ शकतोय बरं का इथं. तर इथं मी एक गाठ बांधलेली तुम्हाला दिसत असेल बघा, इथं एक गाठ बांधली. आता आपल्याला दुसरी गाठ बांधायची.
आणि दुसरी गाठ बांधून जरा अंतर ठेवून गाठ बांधून घ्यायची. आता एवढा अंतर ठेवलाय मी आणि इथं मी माझं बोट लावलंय. तर आपल्याला काय करायचं आहे, शेवंतीचं फुल घ्यायचंय आणि बरोबर ह्याच्या असं मध्ये ठेवून द्यायचंय. तर बघा तुम्ही बरोबर मध्ये ठेवलंय आणि पॅक पण झालंय. आणि लगेच ही आपण गाठ घेतलेली ती अशी फिट्ट करायची. तर बघा हालत नाही फुल आणि निघत पण नाही त्यातनं. तर आपल्या दुसरी पण तशीच गाठ बांधून घ्यायची. तर पहिलं तर मी फुल लावलंय बरं का, आता ही दुसरं फुल लावायला लागले. तर बघा इथं दुसरं फुल लावलंय मी. तर आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या कधी ह्याच्यात टाकायच्यात ना ते मी तुम्हाला सांगते. तर आता आपलं दुसरं फुल पण झालं ह्याच्यात विणून. तर आता आपल्याला घ्यायचंय तिसरं फुल आणि ह्या तिसऱ्या फुलाला आहे ना बरोबर ह्याच्या असं मध्ये ठेवून ही गुलाबाची पाकळी आपल्याला ह्याच्यावरती अशी ठेवून द्यायची आणि ह्याला पण असं गाठ बांधून घ्यायची. तर आपल्याला एक फुल सोडायचं आणि दुसऱ्या ह्याच्यात आपल्याला गुलाबाची पाकळी टाकून द्यायची. तर आता ह्याच्यात आपल्याला हे फुल घ्यायचंय, ह्याला काय गुलाबाची पाकळी लगेच लावायची नाही. आणि गाठले ढिल्ली बांधू नका, जेणेकरून सुटल असे काय बांधू नका. तर आता आपल्याला ह्या फुलाला आहे ना गुलाबाचं पाकळी लावून घ्यायची. आपल्याला फक्त एक मध्ये फुल ठेवायचंय, त्याला लावायची नाही. आणि हे साईडला दोन फुलं सोडलेत मी, तुम्ही पण तसंच करा. म्हणजे तुम्ही काय ह्याच्यात टाकू शकताय बरं का, अशी चमकी नसते का ती चमकी सुद्धा आणून तुम्ही टाकू शकताय. तर मी चमकी नाही टाकली ह्याच्यात, गुलाबाचं फुल टाकलंय. आता आपल्याकडे भरपूर असे फुलं आणून ठेवल्यात, 30 रुपये तर आणलेत एवढेसे फुलं मी, आणि त्याच्यात मला 2-3 वेण्या होतील एवढे फुलं आलेत. तर मला 2-3 वेण्याची काही गरज नाही, 2-3 वेण्या मी करणार नाही, पण आपल्या देवाला दुसऱ्या घरातले जे देव असतात ना त्यांना हार बनवणार आहे. तर तुम्ही बघा किती अशी छानपैकी मस्त अशी वेणी आपली तयार व्हायला लागलेली आहे. तर विणायला पण ही वेणी आहे ना एकदम सोपी आहे बरं का, काही अवघड नाही. तुम्ही तर बघितलं असेल, फक्त आपल्याला डबल दोरा घ्यायचा आहे आणि नुसती एक एक गाठ बांधायची. हो का, ही नुसती अशी एक गाठ बांधायची, फक्त गाठ अगोदर बांधून घ्यायची, कारण की आपल्याला फुल ठेवल्याच्या नंतर आहे ना त्या फुलाला लगेच पॅक करता येईल, त्यामुळे आपल्याला आधीच गाठ बांधून तिथं बोट लावून ठेवायचे.
तर बघा, इथे बी आपल्याला फुल ठेवायचे आणि त्याच्यावर ही पाकळी ठेवून द्यायची. तर बघा कसली भारी आपली वेणी दिसते, एकदम टवटवीत फुलं येतात, ताजे ताजे फुलं आणून मी घरच्या घरी वेणी तयार केली. तर तुम्ही पण अशीच वेणी तयार करा. आणि वेणी बनवायची पद्धत एकदम सोपी आहे, तुम्हाला मी दाखवली. बरेच पद्धती आहेत ह्याच्यातनं वेणी बनवायचे, वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण मी एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवली, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी एकदम सुंदर आणि छानपैकी वेणी बनवू शकताय. आणि गुरुवार दिवशी पूजा मांडायला मस्तपैकी अशी वेणी तुमच्या उपयोगीत येणार आहे. तर जास्त फुलं आणा घरच्या घरी आणि अशा वेणी तयार करून वाटलंच तर शिल्लक राहिलेले फुलांची तुम्ही रांगोळी काढा तिथं आणि मस्तपैकी अशीच तयार वेणी करा. तर माझी वेणी ही बनवली तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.